हिरवा पोपट ग पोपट रानामध्ये, हिरवा पोपट ग पोपट रानामध्ये, ज्योती रडू नको ग रडू नको मनामध्ये, तुला दिलं नाही ग दिलं नाही वनामध्ये. तुझी सासू आहे ग सासू आहे आई वाणी, तुला वागविल ग वागविल लेकी वाणी. तुझी सासू आहे ग सासू आहे आई वाणी, तुला वागविल ग वागविल लेकी वाणी. हिरवा पोपट ग पोपट रानामध्ये, ज्योती रडू नको ग रडू नको मनामध्ये, तुला दिलं नाही ग दिलं नाही रानामध्ये. तुझा सासरा आहे ग सासरा आहे बापावाणी, तुला वागविल ग वागविल लेकी वाणी. तुझा सासरा आहे ग सासरा आहे बापावाणी, तुला वागविल ग वागविल लेकी वाणी. हिरवा पोपट ग पोपट रानामध्ये, ज्योती रडू नको ग रडू नको मनामध्ये, तुला दिलं नाही ग दिलं नाही रानामध्ये. तुझा धीर आहे ग धीर आहे भावावाणी, तुला वागविल ग वागविल बहिणी वाणी. तुझा धीर आहे ग धीर आहे भावावाणी, तुला वागविल ग वागविल बहिणी वाणी. हिरवा पोपट ग पोपट रानामध्ये, हिरवा पोपट ग पोपट रानामध्ये, ज्योती रडू नको ग रडू नको मनामध्ये, तुला दिलं नाही ग दिलं नाही रानामध्ये.